कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व
सील केलेली इमारत वापरल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल, 6 दिवसांपासून मंगळवेढ्यात सुरू आहे उपोषण. मंगळवेढा प्रतिनिधी. स्थानिक आमदार विकास निधीतून बांधण्यात आलेल्या सांस्कृतिक भवन व त्यावर अनधिकृतपणे बांधकाम करण्यात आलेले दोन मजली इमारत याचा वापर शासनाने सील केला असताना बेकायदा केल्याप्रकरणी श्रीकांत नंदकुमार पवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्याद ग्रामसेवक विनायक काशीनाथ भोजने यांनी दिली आहे. याबाबतची पोलीस सूत्रांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की, फिर्यादीकडे दिनांक 26 ऑक्टोबर 2023 रोजी श्रीकांत पवार यांनी आमदार निधीतून 2015मध्ये सांस्कृतिक भवनाचे बांधकाम केले आलेले असून सदर सांस्कृतिक भवनावर अनधिकृतपणे दोन मजली बांधकाम केलेले आहे. सभामंडपावर दोन मजली बांधकाम करण्यात आलेल्या इमारतीत स्वतःच्या फायद्यासाठी भरतनाना भालके या अकॅडमीमध्ये मुलांना पैसे घेऊन राहण्याची सोय केली आहे. तरी सदरबाबतचा पंचनामा करण्यात यावा असा तक्रारी अर्ज दत्तात्रय किसन राठोड, राहणार बालाजीनगर, तालुका मंगळवेढा यांनी श्रीकांत पवार यांच्या विरोधात केला होता. दिनांक 6 मार्च रोजी फिर्यादी यांच्याकडे दत्तात्रय किसन राठोड, अजय पांडुरंग राठोड यांनी लेखी तक्रार अर्ज केल्याने फिर्यादीने दिनांक 7 मार्च रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास इमारतीची पाहणी केली असता सदर ठिकाणी इमारतीचे सील तोडलेले दिसले व सदरबाबत किसन राठोड व अजय राठोड यांच्याकडे व गावातील नागरिकांकडे चौकशी केली असता दिनांक 12 मार्च रोजी फिर्यादी सदर इमारतीजवळ गेले. नंतर असे समजले की श्रीकांत पवार यांनी सील व लॉक का तोडले. दिनांक 16 मार्च रोजी फिर्यादीला व ग्रामपंचायत कार्यालय लमाणतांडा यांना सदरबाबत तक्रार दाखल करण्याचा लेखी आदेश दिल्याने फिर्यादीने फिर्याद दिल्यानंतर मंगळवेढा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.